त्वचा विकार शंभर टक्के निर्मूलन होतो. सुरुवातच पहिल्या पाच मिनिटापासून बरं व्हायला सुरुवात. माझा नंबर आहे नव्वद अठ्ठावीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर.
हां, नव्वद अठ्ठावीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर.
हां,
बरं. आणि त्वचा विकारावरती, सोरायसिसवरती आपण खूप चांगली अशी औषधं देतात आणि अशी औषधं तुमचं पेपरमध्ये बी मी एक लेख वाचला आहे आणि आज योगायोगानं तुम्ही आमच्याकडे आलेत. तर तुमचं आयुर्वेदामध्ये जे त्वचा विकारावरती खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम आहे. मी माझ्याकडे बी पेशंट येतात, बघतोय मी, तर खूप सारे प्रॉब्लेम आहे. त्यांना खाज येते, कातडे निघते, लाल लाल चट्टे निघतात. तर असं आपण तुम्ही बीडवरून आलात, कुठून आले आणि तुमचं नाव काय आधी?
बीडहून आलो मी.
अच्छा अच्छा.
माझं नाव आहे श्याम पांडुरंग पाटील.
हां हां हां
आयुर्वेदामध्ये काम करायला भाग पडलं म्हणजे कसं, शेवटी वनस्पती, मनुष्य आणि प्राणी याच्यामधला फरक काय हे ज्यावेळेस मी आत्मसात केलं, प्रत्येकजण आपापल्या परीने आपलं आरोग्य सांभाळतो, आपण मात्र आपलं आरोग्य धोक्यात घातले.
हां बरोबर. हां हां बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याला कारणीभूत आहार, सात्विक आहार नाही, अभक्ष्यभक्षण करणं, अपेयपान करणं, व्यसनाधीनता
आहार बरोबर. बरोबर. अच्छा अच्छा.
आणि या सगळ्या गोष्टीमुळं आपल्या शरीरावर होणारे जे काही दुष्परिणाम आहेत त्याच्यामुळे ही अवस्था झालेली, स्किन, त्वचाविकार, उष्णता, हीटमुळं ह्या गोष्टी घडल्यात.
हां हां. अच्छा. त्वचा विकार. अच्छा, या उष्णतेमुळं होतं. मी बरेच पेशंट बघतोय.
उष्णतेमुळं. उष्णता का वाढली?
बरं.
एक तर आहार, विचार, आचरण आ आणि आरोग्य, सगळ्या गोष्टी एकमेकाशी कनेक्टेड आहेत, एकमेकावर अवलंबून आहे.
हां. अच्छा. आरोग्य. बरं. अच्छा.
आणि आपण आता याच्यावरती ॲलोपॅथीमध्ये काय सिम्टमॅटिक ट्रीटमेंट दिली जाते त्वचा विकारावर लक्षणानुसार तेवढंच, आणि मग तेवढ्यापुरते हे.
बरोबर. लक्षणानुसार उपचार. बरोबर. बरोबर.
आता वनस्पतीमध्ये इतकी ताकद आहे, स्वतः अनुभव घ्या तुम्ही, पाच मिनटात तुम्हाला काय आराम भेटला तर पुढचा विचार,
हां. अच्छा. हां. अच्छा, म्हणजे ते योग्य पद्धतीनं जी वनस्पती हाताळली.
प्रश्नच नाही अगदी.
बरोबर.
त्या वनस्पती आपल्यासाठी, तर आपण त्यांच्यासाठी नाही आहे.
बरोबर आहे.
ज्या भागात ज्या वनस्पती उगवलेल्या आहेत, निसर्गाने निर्माण केलेले ते जिथले तिथं,
हां, निर्माण केलेले आहे. बरोबर आहे.
त्याची ओळख पाहिजे आपल्याला.
बरोबर.
त्याची ओळख जर घेतली आणि योग्य त्या पद्धतीने त्याचा आणून जर वापर केला तर शंभर टक्के यश आहे.
हां. अच्छा. अच्छा.
याच्यामध्ये प्रामाणिकता पाहिजे,
प्रामाणिकता पाहिजे, तुमचा भाव पाहिजे, तो कस काय कसा काय भाव तिथंच दे.
भाव पाहिजे, आणि भाव तिथंच देव आहे.
बरं.
देव देव कुठे आहे?
बरोबर.
माणसामध्ये देव आहे, आत्म्यामध्ये देव आहे.
बरं. बरोबर.
आत्मा हा परमात्मा आहे.
अच्छा.
मग ती केवळ माणूसच नाही, जनावर. मगाशी मी बोलता बोलता तुम्हाला म्हणलं, गावरान गाईचं महत्त्व ओळखलेलं नाही आपण.
हां हां हां. बरोबर बरोबर आहे.
गावरान गाय आपल्यापासून खूप लांब गेल्या.
बरोबर. या त्वचा विकाराबद्दलचं तुमचं काय मत आहे नेमकं?
त्वचा विकार शंभर टक्के निर्मूलन होतो आणि झालाच पाहिजे.
होतो, झालाच पाहिजे.
का होत नाही?
जिथं आजार आहे जिथं
आता बरेच बरेच लोक आता ॲलोपॅथीचे औषधं लावतात, त्याच्यामध्ये तो आजार पुन्हा पुन्हा होतोय. तर आयुर्वेदामध्ये असं औषध तुम्ही शोधलेलं आहे?
कायमस्वरूपी निर्मूलन आहे, कंट्रोल नाही आहे.
कंट्रोल नाही,
आणि ॲलोपॅथीमध्ये कंट्रोल आहे फक्त.
कंट्रोल आहे, तात्पुरता विलाज होतो, लक्षणानुसार तात्पुरता विलाज होतो.
हां, तात्पुरता विलाज, हां, लक्षणानुसार तात्पुरता विलाज आहे हा.
अच्छा अच्छा.
सगळ्यात इथं काय विचार केला जातो चयापचयाचा, तुमचं मल, मूत्र, स्वेद, वात, पित्त, कफ, हीट सगळे निकष डोळ्यासमोर ठेवून आणि मग सारासार विचार करून मानसिकता,
हां. अच्छा. हां हां. अच्छा. बरोबर.
तुमची कुलव्याधी, वर्तमान व्याधी, म्हणजे पूर्वव्याधी, कुलव्याधी, वर्तमान व्याधी, मग डायरेक्ट वर्तमान व्याधीचा विचार नाही इथं.
हं, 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 हं. अच्छा अच्छा अच्छा. मग आता एक त्वचा विकार हा जो सोरायसिस आहे हा किती दिवसात बरा होतो?
मानसिकता तुम्ही किती दिवसात म्हणण्यापेक्षा त्याची सुरुवातच पहिल्या पाच मिनिटापासून बरं व्हायला सुरुवात होते.
बरा व्हायला सुरुवात होते.
बरं व्हायला किती मिनटात?
अच्छा. पाच मिनिटात, पाचव्या मिनिटाला.
पाचव्या मिनिटापासून. पाचव्या मिनिटात जर तुम्हाला रिलीफ भेटला तर पुढचा विचार करा, नाही तर नका करू.
बरोबर. थंड गार पडणं.
काय हो, आग होईल नंतर, सुरुवातीला आग होईल, नंतर थंड पडेल.
बरोबर. आग होईल सुरुवातीला, आग होईल, थंड पडेल.
आणि मी सरळ समोरच्याला म्हणतो की बाबा तुला नंतर खाज किती वेळानं सुट्टी याचा तू विचार कर आणि मग औषध घे.
हां, बरोबर बरोबर आहे. बरोबर आहे.
कुणी सांगितलंय म्हणून मी तुला औषध देतोय, किंवा एखादा आता तुम्ही विश्वासाने तुम्ही माझ्याकडे औषध पेशंट पाठवला, नाही देणार मी.
बरोबर आहे. बरं बरोबर आहे. बरोबर आहे.
का नाही देणार? चांगलं झालं की देवाच्या दयेन झालं, वाईट झालं की डॉक्टरमुळे झालं.
डॉक्टर झालं, बरोबर आहे. नाही, तो खात्रीपूर्वक जे केव्हा आहे
खात्री केव्हा येईल? जेव्हा त्याला जाग्यावर रिझल्ट भेटेल तेव्हाच खात्री आहे ना.
जागेवर रिझल्ट भेटेल. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या सांगण्यानुसार मी नाही देणार, नाही देणार, कोणाच्याही सांगण्यानुसार मी औषध देत नाही.
नाही सांगू सांगण्यानुसार, बरोबर, सांगण्यानुसार नाही, एक अनुभव, तुमचा जो अनुभव आहे तो अनुभव आमच्या जे प्रेक्षक राहतील त्यांच्यापर्यंत पोहोचावा.
नाही
आणि तुमची जे आतापर्यंतचं जे वय हे काय फुकट नाही गेलेलं आहे, बरोबर आहे का नाही?
नाही हां हां हां
आतापर्यंतचा जो तुमचा अनुभव आहे, आयुष्यातला जो आलेला अनुभव आहे हा लोकांना कुठेतरी पोहोचला पाहिजे.
हां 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 हां.
माझा हेतू हाच आहे का हा कुठेतरी लोकांना पोहोचला पाहिजे. आणि तिची जी तुमची ते तळमळीनं जे काही शोधते आहे किंवा जे दाखवतात ते लोकांना समजलं पाहिजे आणि कळलं पाहिजे, आणि त्याचबरोबर त्यांना आराम पण मिळाला पाहिजे. त्वचा विकाराकडं माणसांचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हा वाईट नजरेतून जातो. आणि त्वचा विकार म्हटलं की आज संसर्गजन्य आहे, की कुटुंबामध्ये बी त्याला जरा वेगळी भावना येते, आणि ती भावना आपण जर तुम्ही दूर करत असाल, तुमच्या ज्या औषधांमधून जर त्या व्यक्तीचं जर चांगलं होत असेल, भलं होत असेल, तो नक्कीच तुमच्यासाठी पण तितकाच आनंदाचा आहे आणि त्या व्यक्तीसाठी त्याचं नवीन जीवन आहे ते त्याच्यातून तयार होणार आहे.
आता एक लक्षात घ्या, आज मी सकाळपासून पाहतोय, आज तुम्ही साठ पेशंट जवळपास काढले.
हां हां हां. बरोबर आहे,
मी लवकर येऊन सुद्धा तुम्ही मला मागं टाकले.
बरोबर आहे.
मागं टाकले याचा अर्थ काहीतरी ह्या गोष्टी घडायच्या म्हणून तुम्ही मागं टाकले का काय, मला हे वाटायला लागले आता खरं.
त्याच्या <laughs> बरोबर आहे.
काय तुमचा जो सात्विक भाव आहे याच्यामधला तो ह्या तुमच्या कृतीमधून दिसून येतोय.
हा, याच्यावर हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण मी सकाळपासून बघतोय रांग लागलेली पेशंटची.
या, या.
साठ पेशंट तुम्ही काढलेत स्वतः आजपासून सकाळपासून, आणि मी मध्येच येऊन मला पाठवून दिलं असतं तुम्ही माग द्यायचंच असतं तर कदाचित तुम्हाला मला इथं मुक्कामला थांबवून ठेवून मला हे करायचं होतं म्हणून तुम्ही थांबवलं.
बरोबर आहे, बरोबर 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 आहे. द्यायचं असतं ते. अरे ते सगळे भगवंताची कृपा असते त्याच्यात, परमेश्वराची.
ही सगळी लीला परमेश्वराची, आपण दोघं काही ठरवत नाही, बस तोच आहे नक्कीच आहे.
करता करावे तर परमेश्वर असतो, नक्कीच असतो.
आणि हे सगळं स्वामी समर्थाच्या कृपेने घडतंय,
बरोबर आहे,
हे अगदी त्रिकालबाधित सत्य आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
स्वामींच्या कृपेने घडतंय, मी काहीच करत नाही.
अच्छा,
आणि तुम्ही बघायचे, मी एक बाटली ठेवली, त्याचा एखाद्याला इसबगोल असेल, कुठलाही स्किन डिसीज असेल त्याच्यावर वापर करा.
हां हां, बरोबर आहे.
पाचव्या मिनिटाला
नाही, नक्कीच आहे, औषध खूपच छान आहे आणि गुणकारी पण आहे.
हां
बाबा तुमचा नंबर काय मला सांगा ना आता एकदम, आ, म्हणजे तुमच्याकडे जे लोक येतील आणि उपचार करून घेतील.
माझा नंबर आहे हां हां
नक्कीच मित्रांनो, आपण जर हा बघितलंय तर औषध खरंच गुणकारी आहे.
हां
मला काही त्यांचे ॲड करायचे नाही, पण जर तुमचा जर त्याच्यातून जर उपयोग होत असेल आणि लोकांचं कोणाचं जर चांगलं होत असेल आणि अगदी कमी खर्चामध्ये, त्याच्यातून कोणालाही त्रास होणार नाही किंवा साईड इफेक्ट होणार नाही.
नाही,
तर बाबा तुमचा नंबर आणि हे सांगा.
माझा नंबर आहे नव्वद अठ्ठावीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर.
हां, नव्वद अठ्ठावीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर.
हां, आयुर्भवन पत्ता आयुर्भवन निवास निवास माळवेस बीड बीड माळवेस सटवाई मैदान बीड बीड मूळ बीडमध्ये, तालुका जिल्हा बीड.
बरं, तुम्ही आयुर्भवन निवास, हां, माळवेस माळवेस बीड, सटवाई मैदान बीड. मूळ बीडमध्येच राहते का? बीड तालुका जिल्हा बीड.
हां, प्रॉपर्टी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. लोक बी कोणी कवानी येईन तुम्हाला भेटन आणि त्यांचा उपचार तुमच्या हातून चांगला हो एवढीच मी इच्छा व्यक्त करतोय.
चालेल, शंभर टक्के अगदी परमेश्वरावर विश्वास ठेवा अगदीच, आणि यातून नक्कीच चांगलंच घडणार.
धन्यवाद. अगदीच धन्यवाद. चांगलं करणार, बरोबर आहे.
आणि घडायचं म्हणूनच मला तुम्ही थांबून घेतलं का काय मला हेच कळत नाही की अजून माझं आयुष्यच उरलंय किती, आता उरलेलं आयुष्य दहावीस वर्ष याच्यासाठीच आहे माझं
काय नाही कोणा बरोबर आहे. नाही, एक तुमचं हे आता बोनस आयुष्य आहे, बोनस आहे आणि हा बोनस सत्कर्मी लागो.
बोनसच आहे. हां,
याच्यापासून तुमच्यापासून शिकून तुमची पुढची पिढी काहीतरी बोध घ्यावा आणि पुढच्या सामान्य जनतेचं कल्याण व्हावं एवढीच इच्छा.
अहो तुमच्यासारखे निस्वार्थी प्रामाणिक हेतू असणारे माणसं जर भेटले तर काही होऊ शकतो.
ठीक आहे, धन्यवाद. काही होऊ शकतं.
बस, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद काका.